कांदा यंदाही रडवतोय की काय? लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. मागील 24 तासातच कांद्याच्या दरात 150 रुपयांची घसरण झाली आहे. याचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. त्यातच केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्याचे जाहीर केले असले तरी 31 मार्चपर्यंत निर्यात बंदीपर्यंतचे यापूर्वी दिलेले आदेश कायम असल्याचं केंद्र सरकारच्या उच्चाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. कांद्याचे दर वाढू नयेत म्हणून सरकारने कांद्यावर निर्यात बंदीचा निर्णय लागू केला आहे. यामुळे कांद्याच्या दरात घसरण झाली आहे. याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. गेल्या 2-3 दिवसापासून कांद्यावरील निर्यातबंदी उठल्याच्या चर्चा सुरू होत्या. अशातच 31 मार्चपर्यंत निर्यातबंदीपर्यंतचे यापूर्वी दिलेले आदेश कायम असल्याचं केंद्र सरकारच्या उच्चाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. याच दरम्यान वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी गृहमंत्र्यांच्या निर्यातीत काही प्रमाणात शिथिलता देण्याच्या आदेशाला खेराची टोपी दाखवली आहे. द्विपक्षीय कारणासाठी 5 देशांना कांदा पाठवला जाणार आहे. यामध्ये श्रीलंका, नेपाळ, भूतान, मॉरिशस आणि बहरीन येथे कांदा पाठवण्याची परवानगी असल्याची माहिती मिळत आहे. दुपारच्या या स्पष्टीकरण नंतर कांद्याचे भाव आज नाशिकमध्ये पुन्हा घसरण्याची शक्यता आहे. कांद्याचे निर्यात बंदीचे गृहमंत्र्यांचे आदेश वाणिज्य मंत्रालयाने फेटाळल्यामुळे आज नाशिक जिल्ह्यात कांद्याचे भाव पुन्हा घसरलेत. जवळपास 500 रुपये प्रति क्विंटल दराने भाव कमी झाले असून कांदा सरासरी 1200 ते 1300 रुपयांच्या दरम्यान आला आहे. आज शेतकरी कांद्याला भाव मिळेल यापेक्षा आपला कांदा काढून बाजारात आणत होता, मात्र त्याचा अपेक्षाभंग झालाय. निर्यात बंदीमुळे या हंगामात अतोनात नुकसान झाल्यानं शेतकरी नाराज आहे. दरम्यान द्विपक्षीय कारणासाठी 5 देशांना कांदा पाठवला जाणार आहे. Sri Lanka, Nepal, Bhutan, Mauritius, Bahrain इथे कांदा पाठवण्याची परवानगी असल्याची माहिती आहे.